मी पण नगरपालिका सदस्य आहे. कामाची कशी असते मला माहिती आहे. तुम्ही आता ही स्टँड उभा केले समजा, तुझ्या जिओ टॅगिंगला फोटो टाकू शकता, तुम्ही परत जात नाही, तुमच्यावर कॉन्टॅक्ट होत नाही. परंतु तुम्ही चालले, जीव चालले तर तुम्ही सर्व्हिस रोड करणं गरजेचं आहे. त्या अगोदर प्रायोरिटी करा. म्हणून मी ते काम थांबवलं. तर तुम्हाला खोटं वाटत असेल, माझ्यासोबत आधारे होते, उमेश राजे असतील, आमचे असतील, आम्हाला बोलून घेतलं, माझ्यावर तक्रार दिली की हा माणूस प्रायव्हेटच्या कामामध्ये अडथळा निर्माण करतो, माझ्या विरोधात पोलीस तक्रार दिली. मी तुम्हाला
घेणार ना, सुटल्यानंतर मी कारवाई करणार की त्याच्यावर. जखमी आहे तो, त्याची मनस्थिती हे आहे.
सरदायापाशी तुमचा एक माणूस पण नाही, कोण नाही, कधी बी जाऊ शकतो ना सर.
आहे साहेब.
तुम्ही जबाबदारी घेणार आहेत का? तो पळून जाणार?
हा, घेणार ना.
हा? लिखित मध्ये द्या आम्हाला, तुम्ही जबाबदारी घेणार आहे.
करणार कारवाई म्हणा, कारवाई करणार.
काय कारवाई करणार? कुठला गुन्हा दाखल करणार?
गुन्हा दाखल आहे ऑलरेडी.
कुठला आहे? कुठला आहे?
गुन्हा तीनशे चार नवीन याच्याप्रमाणे कारवाई केलेली आहे, आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
त्याला कठोरात कठोर शिक्षा काय होईल?
हो हो नवीन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
नाही, माझं तर असं म्हणणं आहे, त्यांचा टोल नाका बंद करावा. जर त्यांचं पेमेंटच बंद राहिले ना तर हे लोक जागे होतील, तसे होणार नाही. आपण दोन दिवस येणार, इथं बसणार, उठून निघून जाणार. त्यांचा टोल नाकाच बंद करा आठ दहा दिवस. बारी बारी आपण बसू तिथं पन्नास पन्नास माणसं. टोल नाका एकदम बंद केल्यावर काय खातील मग? मग तर त्यांना जाग येईल ना. आज पोदार शाळेला आपण लाखो रुपये फी भरतो, कशासाठी? मुलांना जास्त शिक्षण मिळावं, चांगलं मिळावं म्हणूनच ना. आज गरीब गरीब लोक, मी एक भाजी विकणारी बाईची अं, चर्चा केली, ती बाई रोडवर भाजी विकती ज्ञानेश्वर मंदिरापाशी, आणि पण गिराईकच नीट आहे. आणि तिने एवढंच म्हटली, माझा मुलगा शिकला तर माझं कल्याण होईल, म्हणून तिने पोदार शाळेत घातलाय. लाखो रुपये फी भरायची, तिची ऐपत नसताना ती भरती. आणि जर त्यांचं जीवनच धोक्यात येत असेल तर काय करायचं मग?